डॉक्टर, माझ्या मुलाला ऑटिझम आहे, परंतु अजून तो अर्थपूर्ण शब्द बोलत नाही. मला आई किंवा मम्मी म्हणत नाही, वडिलांना त्याच्या पप्पा म्हणत नाही, तर मी काय करू? खूप महिन्यापासून मी प्रयत्न करते, परंतु तो काही शब्द, अर्थपूर्ण शब्द हा बोलतच नाही. जर आपल्या बाळाला पण ऑटिझम आहे आणि त्याला पण बोलता येत नाही येत नसेल तर हा व्हिडिओ आपण नक्की पहा. नमस्कार मित्रांनो, माझं नाव डॉक्टर सुनील साबळे आहे. मी बाल आणि किशोरवयीन मुला मुलींचा मेंदू विकार तज्ज्ञ आहे आणि अहमदनगर, आता अहिल्यानगर, महाराष्ट्र येथे प्रॅक्टिस करतो. तर मित्रांनो, आपण जर प्रथमच या चॅनलवर आले असेल तर माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि आपले काही विचार, क्वेश्चन्स असेल तर कमेंट बॉक्समध्ये लिहा. तर आज या व्हिडिओमध्ये आपण जी ऑटिझमची मुले असतात ती बरीचशी मुलं अर्थपूर्ण शब्द बोलत नाही, तर मग आपण त्यांना अर्थपूर्ण शब्द त्यांनी बोलावे यासाठी घरी काय करू शकतो यावर मी हे चर्चा करणार आहे. आणि हा विषय खूप मोठा असल्यामुळे हे बऱ्याच पार्टमध्ये असणार आहे. तर ह्या फर्स्ट पार्टमध्ये आपण बेसिक कन्सेप्ट शिकणार आहे. कसं असतं की कोणती बिल्डिंग जर उभी करायची असेल तर त्याचा पाया मजबूत असला पाहिजे. तर लहान मुलं बोलायचे शिकायचं असेल तर त्याच्या पहिले त्यांचा पाया पण मजबूत करावा लागेल. तर हा पाया कसा मजबूत करायचा? तर मित्रांनो, जे कम्युनिकेशन असतं ते <clears throat> sorry दोन प्रकारचं असतं. म्हणजे पहिले नॉन व्हर्बल कम्युनिकेशन लहान मुलांना यायला पाहिजे आणि नंतर मग व्हर्बल कम्युनिकेशन. नॉन व्हर्बल म्हणजे हावभावाने, फेशियल एक्सप्रेशनने, पॉइंटिंगने इतरांशी कम्युनिकेट करता आलं पाहिजे. तर ऑटिझममध्ये बऱ्याच मुलांचं कसं आय कॉन्टॅक्ट नसतो, त्यांना पॉइंटिंग येत नाही, त्यांना त्यांच्या नावाला रिस्पॉन्ड करत नाही. तर ह्या गोष्टी प्रथम इमिटेशन येत नाही, तर ह्या गोष्टी प्रथम येणं खूप गरजेचं असतं. तर पहिली गोष्ट म्हणजे त्यांनी कसं आहे की आपल्या आवडी गरजा दुसऱ्यांना सांगितल्या पाहिजे आणि त्या नॉन व्हर्बली कम्युनिकेट करायला पाहिजे. त्यासाठी त्यांनी फर्स्ट त्याचा I to eye contact येणं गरजेचं आहे. तर I to eye contact येण्यासाठी मी माझा व्हिडिओ माझ्या चॅनलवर असणार आहे, त्याचं लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकतो, तर तो व्हिडिओ प्रथम तुम्ही नक्की पहा की त्याचं कसं पहिले I to eye contact येणं गरजेचं असतं. कारण की लहान मुलं जी भाषा आहे बोलणं, इतरांच्या फेशियल एक्सप्रेशन, त्यांचे लिप मुवमेंट्स, त्यांच्या तोंडातून जो साऊंड येतो याचं सगळं प्रोसेसिंग करून मग ते इमिटेट करून मग मुले बोलण्याचं शिकत असतात. तर आय कॉन्टॅक्ट येणं खूप महत्त्वाचं असतं. दुसरी गोष्ट म्हणजे पॉइंटिंग येणं पण खूप गरजेचं असतं. तर पॉइंटिंग येण्यासाठी पण माझा व्हिडिओ माझ्या चॅनलमध्ये आहे, तो तुम्ही तो नक्की पहा, त्याचं लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो. तिसरी गोष्ट असते की त्यांना इमिटेशन्स येणं गरजेचं असतं, की इमिटेशननी सर्व गोष्टी शिकत असतात. तर इमिटेशन येण्यासाठी तुम्ही त्यांच्याबरोबर खेळा, म्हणजे आरशासमोर दोघं जण उभे राहा, फेशियल एक्सप्रेशन करा. ओके, तुम्ही एकदम वेगवेगळ्या प्रकारचे वाकुल्या दाखवणं, हसणं, वेगळ्या प्रकारच्या डोळ्यांची हालचाल करणं आणि त्याला पण करायला लावणं आणि त्या करताना तो थोडा म्हणजे त्या ॲक्टिव्हिटी त्यांनी एन्जॉय केला पाहिजे. तर अशा पद्धतीने त्याला तुम्ही इमिटेशन्स शिकवता येईल.
अशा मुलांना सेन्सरी इश्यूज पण खूप असतात. म्हणजे आपले जे सेन्सेशन असतात, आपण पाहतो, ऐकतो, ओके, टेस्ट, स्मेल घेतो, टच असतो, बाकीचे पण प्रॉप्रसेप्टिव्ह आणि वेस्टिब्युलर असे सेन्सरी सिस्टम्स असतात. तर यांच्यापासून जे सेन्सरी सिस्टमपासून जे सेन्सेशन येतात त्यांचं हे व्यवस्थित प्रोसेस करू शकत नाही. तर त्यामुळे काय असतं की ते मग इतरांशी त्या प्रकारे रिस्पॉन्ड करतात, त्यांना इतरांशी रिस्पॉन्ड करता येत नाही. तर त्यांना ही सेन्सरी डाएट देणं खूप गरजेचं असतं. तर हे सेन्सरी प्रोसेसिंग प्रॉब्लेम काय, सेन्सरी डाएट काय, त्याचा पण माझा व्हिडिओ माझ्या चॅनलवर आहे, त्याचं लिंक मी डिस्क्रिप्शनवर देतो. तर ते पण तुम्ही पहा आणि ते सेन्सरी डाएट द्यायला त्याला सुरुवात करा, की जेणेकरून त्या डाएटमुळे त्याचा आय कॉन्टॅक्ट पण वाढेल, त्याचं पॉइंटिंग वाढेल, त्याचं हायपर ॲक्टिव्हिटी कमी होईल आणि तो एका जागी कम्फर्टेबली बसू शकतो आणि तुमच्या मग इन्स्ट्रक्शनला, तुमचे जे त्याला तुम्ही बोलण्यासाठी जे शिकवणार आहे त्याला तो मग तो साथ देऊ शकतो. तर ह्या गोष्टी करणे अत्यंत गरजेचं आहे. पुढची गोष्ट म्हणजे कसं असतं की त्याला जर तुम्हाला बोलण्याचं शिकवायचं असेल तर तुम्हाला पण चेंज होणं गरजेचं आहे. म्हणजे तुम्ही खूप इंटरेस्टिंग पर्सन बनलं पाहिजे की त्याला तुमच्याशी बोलताना, खेळताना आनंद आला पाहिजे. ओके, तर त्याच्यामुळे तुम्ही त्याच्या लेवलला जाऊन त्याच्याबरोबर खेळणे, त्याच्यावर बरं रॅपो डेव्हलप करणे की जेणेकरून त्याला तुमच्यामुळे काही ॲक्टिव्हिटी करण्यासाठी खूप मजा येईल. तर तुम्ही इंटरेस्टिंग पर्सन झाला, एन्थुझियास्टिक झाला, त्याला तुमच्याबरोबर खेळायला आवडायला लागलं, तर मग तुमच्यावर खेळणं हा त्याला एक रिवॉर्ड असणार. कारण की ऑटिझममध्ये काही पण गोष्टी शिकवताना दोन गोष्टींची गरज पडते, एक तर म्हणजे प्रॉम्प्ट आणि दुसरं म्हणजे रिवॉर्ड. तर तुम्हाला कसं असतं की जर तुम्ही खूप इंटरेस्टिंग झाला आणि त्याला तुमच्याबरोबर खेळायला आवडलं तर मग तो तुमच्यावर खेळणं हाच रिवॉर्ड त्याला राहील, त्याला दुसरा रिवॉर्ड चॉकलेट हे ते देण्याची गरज पडणार नाही. तर ही पण खूप महत्त्वाची गोष्ट आहे. पुढची गोष्ट म्हणजे अशा मुलांना स्पीच येण्यासाठी खूप वेळ लागू शकतो. तर त्यामुळे तुम्हाला होपफुल असणे आणि कन्सिस्टंटली प्रयत्न करणे खूप गरजेचं आहे. ओके, जरी तुम्ही म्हणजे तुमच्या प्रयत्नात असफल असले तरी तुम्ही नवीन नवीन गोष्टी शिकून थोडा ब्रेक घेऊन परत तुम्ही प्रयत्न करत राहा. कारण की प्रयत्न करत असले, तुम्ही कन्सिस्टंटली ट्राय केला तर तुमचं बाळ एक दिवस नक्की बोलेल. आणि स्मॉल स्मॉल स्टेप्स घ्यायचे. जे काही इंटरेस्टिंग गोष्टी आहे त्याला खूप आवडतात, त्याला खूप त्याच्यावर खेळणं आवडतं, त्या वस्तूपासून तुम्ही ते त्याला बोलणं शिकवण्याची सुरुवात करा. ओके, तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण लहान मुलांना एस्पेशली जे ऑटिझमची मुले असतात तर त्यांना आपण अर्थपूर्ण शब्द कसे बोलायचे, तर याचा पहिला भाग आपण यात डिस्कस केलं की ज्यामध्ये आपण त्याचं जे पाया असतो तो तो कसा मजबूत करायचा याविषयी आपण डिस्कशन केलं, की त्याचं नॉन व्हर्बल कम्युनिकेशन कसं इम्प्रूव्ह करायचं, त्याचं सेन्सरी डाएट कसं द्यायचं, त्याचं एन्थुझियास्टिक कसं बनायचं आणि कन्सिस्टंट, होपफुल राहून कसं प्रयत्न करायचे याविषयी चर्चा केली. तर मित्रांनो, आपल्या बाळ बोलतं की नाही, किती बोलतं आणि त्याच्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करतात हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहा. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिली मेंबरला शेअर करा आणि दुसरा भाग ह्या व्हिडिओचा की आपण हा ही सिरीज करतोय की लहान मुलांमध्ये स्पीच कसं डेव्हलप करायचं, तर तो दुसरा भाग तुम्ही नक्की पहा. Thank you so much and have wonderful day.